नमस्कार मित्र हो, आपल्यापैकी असे अनेक जण आहेत ज्यांच्या मनात काही इच्छा आहेत, काही मनोकामना आहेत ज्या पूर्ण व्हाव्यात असं त्यांना मनोमन वाटत असते, पण काही केल्या त्या पूर्ण होत नाहीत. जर तुम्ही सुद्धा अशाच परिस्थितीत असाल तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आज मी तुम्हाला श्री गुरुचरित्र या महान ग्रंथातील एका अशा अध्यायाबद्दल सांगणार आहे ज्याला कल्पवृक्ष मानलं जातं. असं म्हणतात की या अध्यायाच्या रोज श्रद्धेने पठण केले तर अशक्य वाटणाऱ्या इच्छा सुद्धा पूर्ण होतात आणि चमत्कार झाल्याशिवाय राहत नाही. हो, मी बोलतोय श्री गुरुचरित्र या पवित्र ग्रंथातील अध्याय अठराव्या बद्दल. हा अध्याय इतका प्रभावी आहे आणि चमत्कारी आहे की याचं केवळ पठण केल्याने तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदू लागते. मग काय आहे या अध्यायात, चला तर जाणून घेऊया. या अध्यायात एक कथा आहे. श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज अमरापूर येथे कृष्णा नदीचा काठी वास्तव्यास होते. त्याच गावात एक अत्यंत गरीब ब्राह्मण राहत होता. तो इतका गरीब होता की त्याच्या घरी खायला अन्न नसायचे. तो रोज भिक्षा मागून आपलं आणि आपल्या कुटुंबाचं पोट भरायचं. त्याच्या दारात एक घेवड्याची बेल होती, ज्याच्या शेंगावर त्याचं कुटुंब अनेकदा गुजराण करायचं. पण या ब्राह्मणाची श्री गुरुवर अपार श्रद्धा होती. एके दिवशी त्याने श्री गुरूंना भिक्षेस आमंत्रण दिलं. गुरु महाराज त्यांच्या भक्तीवर प्रसन्न झाले आणि त्यांच्या घरी भिक्षेसाठी गेले. भिक्षा ग्रहण केल्यानंतर गुरु महाराजांनी त्या ब्राह्मणाला आशीर्वाद दिला, तुमचं दारिद्र्य नष्ट झालं. आणि जाताना त्यांनी आपल्या हातातील दंडाने त्या घेवड्याच्या बेलीच्या मुळावर प्रहार करून ती वेल उपडून टाकली. हे पाहून ब्राह्मणाची पत्नी आक्रोश करू लागली. तिला वाटलं, आपलं जगण्याचा एकमेव आधार असलेली ही वेल गुरूंनी उपटून टाकली, आता आपलं कसं होणार? पण त्या ब्राह्मणाची श्रद्धा ढळली नाही. तो म्हणाला, श्री गुरूंनी जे केले ते आपल्या भल्यासाठीच केलंय. आणि खरोखरच दुसऱ्या दिवशी जेव्हा तो ब्राह्मण ती उपटलेली वेल बाजूला करण्यासाठी खणू लागला तेव्हा त्याला जमिनीखाली एक मोहरांनी भरलेला हंडा सापडला. त्याचं दारिद्र्य कायमचं दूर झालं. श्री गुरूंच्या एका कृपेमुळे त्याचं आयुष्य बदलून गेलं. पाहिलं, श्री गुरु आपल्या भक्तांची परीक्षा पाहतात, पण त्यांचा हात कधीच सोडत नाही. ही कथा आपल्याला शिकवते की श्री दत्तगुरूवर जर आपली दृढ श्रद्धा असेल तर ते आपल्या आयुष्यातील दारिद्र्य आणि दुःख मुळासकट उपटून टाकतात आणि त्या जागी सुख समृद्धीचं धन देतात. आता हा अध्याय वाचायचा कसा? सर्वात महत्त्वाचे म्हणजे हा अध्याय रोज सकाळी किंवा संध्याकाळी देवापुढे दिवा लावून वाचावा. वाचण्यापूर्वी श्री Datta Guru आणि श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचं नाम स्मरण करा. तुमची जी काही इच्छा आहे ती श्री गुरूंच्या चरणी अर्पण करा आणि म्हणा, महाराज, माझ्यासाठी जे योग्य आहे ते तुम्ही करा. पूर्ण श्रद्धेने आणि एकाग्रतेने या अध्यायास पठण करा.
यासाठी तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटं लागतील. पठण झाल्यानंतर श्री दत्तगुरूंना मनोमन धन्यवाद द्या आणि आरती करा. या अध्यायाच्या पठणाने काय होतं? तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होण्याचा मार्ग मोकळा होतो. आर्थिक अडचणी दूर होतात आणि घरात बरकत येते. नोकरी व्यवसायात प्रगती होते. घरातील कलह, दुःख आणि नकारात्मकता दूर होते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री गुरुवरची आपली श्रद्धा अधिक दृढ होते आणि त्यांची कृपा आपल्यावर सदैव राहते. तर मित्रांनो, आजपासूनच हा नियम करा. रोज फक्त वीस मिनिटे काढून गुरुचरित्राचा हा अठरावा अध्याय वाचा आणि बघा तुमच्या आयुष्यात कसा चमत्कार घडतो. जर तुम्हाला अनुभव आला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.